हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आदिवासी विकास प्रकल्पातील वरिष्ठ व कनिष्ठ लिपिक अँटी करप्शनच्या जाळ्यात. कनिष्ठ लिपिकास 15 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले. तक्रारदाराच्या आईच्या वैद्यकीय बिलांची पडताळणी करून बिलांची फाईल अंतिम मंजुरीकरता विनाविलंब वरिष्ठांकडे सादर करण्याकरता प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर कार्यालयातील लोकसेवक, अपर आयुक्त कार्यालय आदिवासी विकास ठाणे येथे प्रतिनियुक्तीवर असलेले वरिष्ठ लिपिक हरीश दत्तात्रय मराठे, वय वर्ष 47 व शहापूर प्रकल्प कार्यालयातील कनिष्ठ लिपिक हेमंत बाळकृष्ण किरपण, वय वर्ष 39 यांनी तक्रारदाराकडे 23,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडी अंती 15,000 रुपये लाच घेण्याचे ठरले. दरम्यान तक्रारदार यांनी 7 मार्च 2025 रोजी अँटी करप्शन ब्युरो ठाणे येथे तक्रार केली होती. तक्रारीनुसार अँटी करप्शन ब्युरो ठाणे यांनी सापळा रचून दिनांक 11 मार्च 2025 रोजी कनिष्ठ लिपिक हेमंत बाळकृष्ण किरपण यांना 15,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले असून लोकसेवक हरीश दत्तात्रय मराठे, वरिष्ठ लिपिक यांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. दोन्ही लोकसेवकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू आहे, अशी माहिती ठाणे अँटी करप्शन ब्युरो पोलीस निरीक्षक राजश्री शिंदे यांनी दिली आहे. ही कारवाई ठाणे अँटी करप्शन ब्युरो पोलीस अधीक्षक शिवराज पाटील, अपर पोलीस अधीक्षक संजय गोविलकर, अपर पोलीस अधीक्षक सुभाष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी राजश्री शिंदे, सापळा पथक, महिला पोलीस हवालदार रुपाली देसाई, पोलीस नाईक बाळू कडव, पद्माकर पारदी, चालक पोलीस शिपाई अहिरे यांनी केली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.